मित्रांनो नमस्कार, आज आहे एकवीस एप्रिल आणि दुपारचे बारा वाजत आहेत. मित्रांनो आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा आढावा आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो आज देखील राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासोबत या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. सोबतच काही जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा देखील असणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहू शकतो, याची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल राज्यावरती बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये खास करून मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र सोबतच मराठवाड्याच्या दक्षिण भागामध्ये मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे आणि राज्यातील बहुतांश भागामध्ये देखील या ठिकाणी हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर बघायचं झालं तर या ठिकाणी जो मराठवाड्याचा दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच नांदेड, वाघला, त्यानंतर सैलू आहे, परळी, अहमदपूर, उदगीर, देगलूर या भागामध्ये हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे माजलगाव आहे, बीड आहे, कैज, पेठ, बार्शी, लातूर, धाराशिव, अहमदपूर या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे बसव कल्याण आहे, त्यानंतर बिदार, सोबतच सोलापूर, तुळजापूर या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर मित्रांनो बार्शी, जामखेड, करमाळा, इंदापूर, पंढरपूर, दक्षिणेकडे जत आहे, वैजापूर, इंदी हा जो परिसर असणार आहे या भागामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये जर बघितलं तर यामध्ये वडूज आहे, विटा, कराड, कोडोली, सांगली, निपणी, रायबाग, गोकाक, जामखांडी आणि जत या भागामध्ये हा मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळेल. सर्वदूर असा पाऊस राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या परिसरामध्ये असणार आहे. खास करून कोडोली, सांगली, निपणी, रायबागच्या दरम्यान मध्यम ते जोरदार वादळी पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे गोकाक आहे, बेलगाव आहे, त्यानंतर सावंतवाडी, पणजी आणि गोव्या दरम्यानचा संपूर्ण परिसर, सोबतच उत्तरेकडे सावंतवाडी, राजापूर, कोडोली, कोल्हापूर या परिसरामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल.
त्यानंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर जर बघितला म्हणजेच छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे यामध्ये कन्नड आहे, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड या भागामध्ये हलक्या पावसाची किंवा हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर मनमाड आहे, मालेगाव आहे, धुळे आहे, पाचोरा, जळगाव या भागात या भागामध्ये देखील हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे अहमदनगर आहे, सोबतच दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड आणि पंढरपूरचा उत्तरेकडचा भाग या भागामध्ये हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो मराठवाडा आणि विदर्भाचा जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच सर्वात आधी चिखली, बुलढाणा, लोणार, त्यानंतर खामगाव आणि अकोल्याचा दक्षिणेकडचा परिसर, वाशिम, हिंगोली या भागामध्ये हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण किंवा वादळी वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर उमरखेड आहे, पुसद आहे, सोबतच काही प्रमाणामध्ये दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड, पांढरकवडा आणि यवतमाळच्या काही प्रदेशामध्ये या ठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. खास करून दुपारनंतर बऱ्याचशा भागामध्ये वादळी वारे सुटण्याची शक्यता या परिसरामध्ये राहू शकते. त्यानंतर मित्रांनो वर्धा आहे, आर्वी, कोंढाली, नागपूर, अमरावतीचा आसपासचा परिसर या भागामध्ये देखील हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये वादळी वारे सुद्धा आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळू शकतात, परंतु विखुरलेल्या स्वरूपात संपूर्ण परिसरामध्ये पावसाचा अंदाज राहणार आहे. त्यानंतर नागपूर आहे, घोटी, संसार, भंडारा, पूर्वेकडे वारशिवनी आहे, गोंदिया आहे, दक्षिणेकडे डोंगरगड, अंबागड चौकी, कापसी, गडचिरोली, देसाईगंज हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी हलक्या पावसाची वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीतच बघितलं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये आजसुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मोठा बदल होण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा भागामध्ये वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हा होता दिनांक एकवीस एप्रिल दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.